अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी परवानगी, चव्वेचाळीस गावांना होणार शुद्ध पाण्याचा पुरवठा. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या सामाजिक संस्थेला परवानगी दिली आहे. त्यामुळे आता धरणातील गाळ काढून अलिबाग तालुक्यातील तब्बल चव्वेचाळीस गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यास मदत मिळणार आहे. उमटे धरणातील गाळ कित्येक वर्ष काढण्यात आला नव्हता. त्यामुळे तालुक्यातील चव्वेचाळीस गावातील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत होता. याबाबत प्रशासनाकडे सातत्याने प्रश्न मांडण्यात आला. मात्र प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे नागरिकांना अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत होता. महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. तसेच येथील पर्यटन व्यवसायावर देखील विपरीत परिणाम होत असल्याने यातून मार्ग काढावा अशी विनंती उमटे धरण परिसरातील स्थानिकांनी केली होती. शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी पिण्याच्या पाण्यासाठी आक्रमक भूमिका घेत मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांची एकोणतीस एप्रिल रोजी भेट घेतली होती. नागरिकांना शुद्ध पाणी द्या, शासनामार्फत धरणातील गाळ काढा, अन्यथा आम्हाला तो गाळ काढण्याची परवानगी द्यावी अशी मागणी चित्रलेखा पाटील यांनी केली होती. त्यांच्या मागणीला यश आले आहे. रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड आणि कार्यकारी अभियंता संजय वेंगुर्लेकर यांनी सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या सामाजिक संस्थेला त्यांच्या सी एस आर फंडातून परवानगी दिली आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.